आज भाजपाला अतिशय आत्मविश्वास देणारा हा निकाल आहे.
दिल्लीमध्ये मी पण चर्चा ही ऐकली की ज्या ज्यावेळी बहात्तर तासांच्या पेक्षा जास्त वेळ लागतो त्यावेळी काहीतरी एक मोठं सरप्राईज येणार असतं. यावेळी मात्र तसं नाही झालं.
आज भाजपा अजित पवारांना दूर करू शकत नाही. अजित पवारांना शिंदेची मदत आवश्यक आहे. यांना सांभाळून राज्यकारभार करायला तितकाच आपला ताकदीचा माणूस लागतो.
बरोबर बरोबर.
तिथे फडणवीस लागतात. त्यांचा अनुभव, त्यांचं कौशल्य. नवीन माणूस आणला असता त्याला सगळं नव्याने शिकायला सहा महिने लागले असते. एकोणीस नंतर आतापर्यंत भाजपासाठी सर्व प्रकारच्या लढाया ह्या फडणवीसच लढत होते.
आणि सगळे रोल त्यांनी यशस्वी करून दाखवले.
अगदी
दोन हजार पंचवीसला संघाला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत, त्यावेळी एक स्वयंसेवक महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असणं आणि फडणवीस असणं याचा पण एक मोठा वेगळा अर्थ आहे.
अगदी अगदी खूप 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 मोठा अर्थ आहे.
एक्स फॅक्टर असा कुठला दिसतोय तुम्हाला की जो त्यांच्या बाजूनं म्हणजे कामी ठरला, की ज्याच्यामुळं भाजपचे हायकमांड त्यांना यावेळी डावलू शकले नाहीत?
त्यांच्या इतकी पॉलिटिकल मॅच्युरिटी पक्षामध्ये आज दुसऱ्या कुठल्या नेत्याकडे आहे की नाही हा एक महत्त्वाचा घटक आहे त्याच्यामध्ये.
बर. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकदा devendra fadnavis विराजमान होणार आहेत. गेल्या दहा दिवसांपासून बऱ्याच चर्चा सुरू होत्या आणि भाजपमध्ये यावेळी नेमकं काय होतंय, पुन्हा एकदा मध्य प्रदेश, राजस्थान, हरियाणासारखा एखादा पॅटर्न लागू होतोय की काय, अशी एक चर्चा होती. कुजबूज बरीचशी रंगलेली होती. तीन पक्षांचं सरकार आहे आणि त्या तीन पक्षांच्या सरकारमध्ये भाजप एकशे बत्तीस आकडा असताना आपला मुख्यमंत्री निवडताना एवढा वेळ का लावतोय याची पण खूप चर्चा, उत्सुकता सगळ्यांना होती. आणि devendra fadnavis यांच्या निवडीबद्दल सुद्धा बऱ्याच गोष्टी राजकीय वर्तुळामध्ये चर्चेल्या जात होत्या. एकतर भाजप हायकमांडमध्ये नंबर एक आणि नंबर दोन जे आहेत त्यांच्यापैकी नंबर दोनशी त्यांचे संबंध याची चर्चा दोन हजार एकोणीस पासून सातत्यानं होत असते. सोबतच eknath shinde यांचं नेमकं काय केलं जाणार की त्यांना या आकड्यानंतर सुद्धा बिहारच्या फॉर्म्युलानुसार मुख्यमंत्रीपद दिलं जातं याची पण एक उत्सुकता होती. शिंदे अचानकपणे दिल्लीतल्या बैठकीनंतर दरेगावात निघून गेलेले होते, त्यांच्या आजारपणाची खूप चर्चा झाली. या सगळ्या चर्चांना पूर्णविराम देत अखेर devendra fadnavis यांची घोषणा मुख्यमंत्रीपदी झालेली आहे आणि त्यांचं पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून येणं, मुख्यमंत्री पदावरती विराजमान होणं हे वेगवेगळ्या अर्थांनी महत्त्वाचं आहे. राष्ट्रीय राजकारणाच्या दृष्टीनं सुद्धा त्याचे भावी परिणाम जे आहेत त्याची आपल्याला चर्चा करावी लागेल आणि म्हणून थोडंसं विस्तारानं या घटनेबद्दल आपण बोलणार आहोत. याच्यातले जे बारीक अँगल्स आहेत ते आपण शोधणार आहोत आणि माझ्यासोबत ज्येष्ठ पत्रकार आणि फ्री प्रेस जर्नलचे पॉलिटिकल एडिटर रविकिरण देशमुख सर आहेत. फडणवीसांसोबत त्यांनी काम पण केलेलं आहे, त्यामुळे त्यांना माहिती आहे सगळ्या गोष्टी. सर, एकतर खूप दिवसांपासून या गोष्टीची चर्चा होती की devendra fadnavis यांना पुन्हा मुख्यमंत्री केलं जाईल का. त्यांचा दावा तर बळकट होता, पण असं म्हटलं जात होतं की कदाचित त्यांची जात आडवी येईल का, जरांगेंनी ज्या पद्धतीची भाषा केलेली होती त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती यावेळी ती जात जी आहे ती आडवी आलेली नाही आणि थेट त्यांच्यावरतीच विश्वास ठेवण्यात आलेला आहे. काय तुम्हाला कारणं दिसत आहेत?
मला वाटतं याच्यामध्ये भाजपचा जो आत्मविश्वास वाढला आहे ते सगळ्यात मोठं कारण आहे. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे फॅक्टर खूप कार्यरत होते, पण या सगळ्या फॅक्टर्सवर मात करून भाजपाने जे यश मिळवलं ते घवघवीत असं यश आहे, ते खूप मोठं यश आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जरांगे पाटलांच्या वतीनं केलं जाणारं आंदोलन असेल किंवा आणखी काही विषय असतील त्याच्यावर मात करून जर भाजपा एवढं यश मिळवू शकतं तर मग हे सगळे फॅक्टर आज राजकीयदृष्ट्या तरी बाजूला पडले ना. समजा दुसऱ्या परिस्थितीचा विचार आपण करू, समजा असं झालं असतं की कसंबसं बहुमत किंवा बहुमताच्या जवळ जर mahayuti गेली असती, त्याच्यामध्ये भाजपापेक्षा eknath शिंदेंच्या नेतृत्वाखालची शिवसेना किंवा अजित पवारांच्या नेतृत्वाखालचा राष्ट्रवादी जर वरचढ ठरत असता, त्यांच्या जागा व्यवस्थित आहेत परंतु भाजपाला मात्र बचावात्मक भूमिकेत राहावं लागलं, तर कदाचित आपण असं म्हणू शकलो असतो की मग मात्र वेगळा विचार झाला असता असं मला वाटतं.
बर
भाजपाला असं वाटलं असतं की आपली भूमिका सर्व प्रकारच्या लोकांपर्यंत पोहोचत नाही आहे, त्यामुळे मग त्या परिस्थितीत काय झालं असतं हे आज आपण सांगू शकत नाही.
बर
त्यावेळेस कदाचित वेगळा निर्णय झाला असता.
ओके, म्हणजे आकडे थोडे जरी कमी जास्त आले असते.
हो, आज भाजपाला अतिशय आत्मविश्वास देणारा हा निकाल आहे, त्यामुळे त्यांना असं वाटलं की एवढ्या सगळ्या विपरीत परिस्थितीमध्ये आम्ही जर एवढ्या जागा मिळवू शकतो, आमच्या मेहनतीचं हे जर आम्हाला फळ मिळत असेल, मग आम्ही का रिस्क घ्यावी ना कशाची.
बर हम्म हम्म नाही, पण त्याच्यामध्ये पण फडणवीसांचाच विचार, म्हणजे आपण सातत्यानं चर्चा होत होती की भाजप खूप सरप्रायझिंग निर्णय पण घेत असतं. अनेकदा तर म्हणजे जे first time M L A आहेत त्यांना सुद्धा मुख्यमंत्री केलेलं आहे. म्हणजे मध्य प्रदेशमध्ये मोहन यादव हे नाव कोणाला माहिती नव्हतं, तिकडे ते भजनलाल शर्मा त्यांचं नाव माहिती नव्हतं, अचानकपणे नावं समोर येतात.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
तर यावेळी हा जो एक उशीर लागला, म्हणजे दिल्लीमध्ये मी पण चर्चा ही ऐकली की ज्या ज्यावेळी बहात्तर तासांच्या पेक्षा जास्त वेळ लागतो त्यावेळी काहीतरी एक मोठं सरप्राईज येणार असतं, यावेळी मात्र तसं नाही झालं.
याचे दोन तीन आपल्या ह्या याच्यामध्ये दोन तीन मुद्द्यावर चर्चा करूया आपण. एक पहिली गोष्ट अशी की राजस्थान, हरियाणा, मध्य प्रदेशमध्ये जो प्रयोग भाजपा करू शकतो तो महाराष्ट्रात त्यांनी का केला नसेल? पहिला फॅक्टर मला जो दिसतो असा की उत्तर भारत हा वेगळा आहे, maharashtra हा थोडासा दक्षिणेकडे झुकलेला प्रदेश आहे, वेगळा आहे.
हम्म हम्म हम्म
याच्यामध्ये सामाजिक समीकरणं वेगळी आहेत. हरियाणामध्ये तुम्ही एक निर्णय घेतला तर संपूर्ण राज्यामध्ये जसाचा तसा सामाजिक समीकरणांमधून तो स्वीकारला जातो, तिथे वेगळी भूमिका नाही.
बर
राजस्थान तुम्ही एकच निर्णय घेतला की तो जसाचा तसा लागू होतो, तो एक पट्टाच आहे समजा, किंवा मध्य प्रदेश.
हम्म
महाराष्ट्रामध्ये असं आहे की महाराष्ट्रामध्ये विदर्भ, मराठवाडा, उत्तर maharashtra, कोकण आणि पश्चिम maharashtra हे ढोबळमानाने जे भाग आहेत याची ओळख ही काही अंशी वेगळी आहे.
बर
प्रत्येकाचा विचार, प्रत्येक भागाचं अस्मिता म्हणतो, प्रादेशिक अस्मिता ही थोडीशी वेगळी आहे. मग काय होतं की राजस्थानमध्ये जेव्हा भाजपा धाडस करतं, निर्णय बदलतं की चला आम्हाला एक नवीन चेहरा द्यायचा आहे, तिथले भजनलाल शर्मा आयुष्यात पहिल्यांदा आमदार झाले, लगेच मुख्यमंत्री झाले.
हम्म हो
तिथे अनुकूल परिस्थिती भाजपला काय होती किंवा मध्य प्रदेश किंवा हरियाणामध्ये, की भाजपाला सामाजिक आणि राजकीयदृष्ट्या आव्हान कोणीच नाही देऊ शकत आजच्या स्थितीमध्ये.
ओके, बर,
जेव्हा सामाजिक आणि राजकीय आव्हान देणारं कोणी नसतं, आहेत आहेत भाजपाला ह्याची जाणीव आहे की आज जरी समजा महाराष्ट्रामध्ये घवघवीत यश मिळालेलं असलं तरी महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचं अस्तित्व इतक्या सहजासहजी नाकारू शकत नाही आपण.
म्हणजे इथं आव्हानं आहेत ती.
राजकीयदृष्ट्या संपली संपली म्हणणं खूप सोपं आहे. राजकीय पक्ष असा संपत नसतो एका रात्रीत एका दिवसात.
बर, म्हणजे महाराष्ट्रामध्ये समोर ठाकरे आहेत, पवार आहेत, या सगळ्या गोष्टींचा विचार झालाय, त्यामुळं फडणवीसांच्या नेतृत्वावरती विश्वास.
सामान्य समोर ठाकरे आहेत, पवार आहेत, येस. आणि दुसरी गोष्ट, त्याला दुसरा एक पैलू आहे आणखी, अजित पवार. अजित पवारांची मदत आवश्यक आहे भाजपाला आज. आज भाजपा अजित पवारांना दूर करू शकत नाही, अजित पवारांना शिंदेची मदत आवश्यक आहे.
हम्म.
असं म्हणू शकत नाही भाजपा की आमचं काम संपलं शिंदेचं, आम्ही दूर करणार नाही.
हम्म.
त्यांना दूर केलं की समीकरणं बदलतात.
बरोबर,
त्यामुळं कदाचित भाजपाने हा विचार केला की आजच्या स्थितीमध्ये आपण हा इतका धाडसी निर्णय घ्यायला नको, कारण मंत्रिमंडळात हे असणार आहेत, हे शिंदेचे मंत्री असणार आहेत, अजित पवार असणार आहेत, त्यांचे बुजुर्ग काही राजकीय नेते आहेत, त्यांचे फार मुरलेले आहेत त्या त्या भागामध्ये, ते असणार आहेत.
दोघंही असणार आहेत. हम्म.
मग यांना सांभाळून राज्यकारभार करायला तितकाच आपला ताकदीचा माणूस लागतो.
बरोबर बरोबर.
तिथे फडणवीस लागतात, त्यांचा अनुभव, त्यांचं कौशल्य.
हो,
नवीन माणूस आणला असता त्याला सगळं नव्याने शिकायला सहा महिने लागले असते, कारण बाहेरून राजकारण बघणं वेगळं आहे, पदावर गेल्यानंतर सरकार चालवणं वेगळं आहे. या दोन गोष्टीतला फरक आपण लक्षात घेतला.
पण गेल्या दहा दिवसामधला जर आपण घटनाक्रम बघितला तर म्हणजे ज्यावेळी निकाल आला त्यावेळी असं वाटलं की सगळं सोपं आहे, आता मोदी शहा सांगतील आणि पटकन नियुक्ती होईल म्हणून. पण अचानकपणे थोडासा ताणतणाव वाढला. राजभवनावरती जेव्हा शिंदेंनी ते आपला पहिला राजीनामा दिला त्याच्यानंतरच्या बॉडी लँग्वेजची पण खूप चर्चा झाली. मग नंतर पत्रकार परिषद घेऊन त्यांना सांगावं लागलं की मी क्लेम जो आहे तो म्हणजे त्यांना सांगितलं की अंतिम निर्णय जो आहे तो तुम्ही घ्या, माझा पाठिंबा आहे म्हणून वगैरे. बरं, त्याच्यानंतर हे सगळे गेले दिल्लीत, दिल्लीत अमित शहांना भेटले. त्याच्यानंतर mahayuti ची जी बैठक आहे या तीन पक्षांची एकत्रित, तीन नेत्यांची म्हणूयात आपण, ती तर काही झालीच नाही. म्हणजे आज सुद्धा मुख्यमंत्री पदाची निवड झालेली आहे पण mahayuti च्या बैठकीची प्रतीक्षा त्याच्यात झाली नाही. त्याच्या आधीच माध्यमांच्या मध्ये अधिकृत शपथविधीचं निमंत्रण पत्रिका जी आहे ती पोहोचलेली होती, ज्याच्यावरती मुख्यमंत्री म्हणून devendra fadnavisांचा उल्लेख होता. म्हणजे एक प्रकारे जसं बावनकुळेंनी आधीच सांगितलं की पाच तारखेला शपथविधी आहे, तसं आधीच सांगण्याचा प्रयत्न होता की फडणवीसच मुख्यमंत्री आहेत.
हे जवळपास ठरलंच होतं. एकतर भाजपाला पहिल्यांदा जेव्हा गो अहेड दिला यांनी, eknath shindeni बुधवारी, की तुम्ही तुमचा निर्णय घेऊ शकता, त्याचवेळी अशा बातम्या आल्या होत्या की सर्वांचा आग्रह आहे, महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा आमदारांचा आग्रह आहे की devendra fadnavis हेच मुख्यमंत्री हवेत आम्हाला. आणि पक्षाचं जे केडर असतं त्या केडरमधूनही हा सूर निघत होता, कारण महाराष्ट्रामध्ये फ्रंटवर लढत कोण होतं बीजेपीसाठी? गेल्या पाच वर्षामध्ये एकोणीस नंतर आत्तापर्यंत भाजपासाठी सर्व प्रकारच्या लढाया ह्या फडणवीसच लढत होते.
आणि सगळे रोल त्यांनी यशस्वी करून दाखवलेत. म्हणजे अगदी विरोधी पक्षनेता, त्याच्या आधी प्रदेशाध्यक्ष होते, विरोधी पक्षनेते होते, परत मुख्यमंत्री, परत हे सगळं करून दाखवणं जे काय असेल ते त्याचंच बक्षीस आहे म्हणजे थोडक्यात.
अगदी विरोधी पक्षनेता, हो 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 हो, त्यामुळेच ते अगदी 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 प्रश्नच नाही, त्याचंच बक्षीस आहे. आणि दुसरं नाव पर्यायी यायला तसा वाव शिल्लक राहिला नव्हता. एकतर त्यांचाच दावा होता, लढत तेच होते, बलाढ्य राजकीय पक्षांना म्हणजे त्यांनी कशा पद्धतीने खिळखिळं केलं महाराष्ट्रामध्ये.
हम्म.
कारण पक्षाचं अस्तित्व हे केवळ निवडून आलेले आमदारच ठरवतात असं काही नाही. पक्षाची व्यापकता खूप मोठी असते, कारण निवडून येणं हा प्रकार प्रकार वेगळा आहे आणि अस्तित्व असणं हा प्रकार वेगळा आहे.
बरोबर
तर ते करत असताना सगळं फडणवीसच सगळी सूत्र हलवत होते, हेही उघड होतं. पण हा जो गॅप आहे ना, आपण ज्या गॅपची ह्या प्रश्नामध्ये थोडीशी जी चर्चा करतोय, तो गॅप मला असं माझं मत असं आहे की जेव्हा एखादी व्यक्ती निवडणुकीमध्ये प्रतिमा म्हणून लोकांसमोर असते की शिंदेंचं सरकार आहे, शिंदे मुख्यमंत्री आहेत, शिंदेंनी ह्या योजना आणल्यात, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणुका लढणार असं mahayuti चे नेतेही म्हणतात की हेच आमचे आम्ही आमच्या निवडणुका यांच्या नेतृत्वाखाली लढणार आहोत. हे सगळं केल्यानंतर जेव्हा घवघवीत असं मोठं यश मिळतं त्यावेळी त्या व्यक्तीला दूर करताना वेळ लागतो.
बरोबर
ती भूमिका त्यांना स्वीकारायला, त्यांची मनोभूमिका करा तयार करायला वेळ लागतो.
बर
म्हणूनच मला असं वाटतं की निकाल लागला शनिवारी तेवीस तारखेला, लगेच रविवारी किंवा सोमवारी काहीच झालेलं नाही आहे.
हो हम्म.
बुधवारी शिंदेंनी प्रेस घेतल्यानंतर पुढच्या घडामोडी करायला सुरुवात झाली, कारण कुठेतरी त्याची सुरुवात होणार होती.
बरोबर बरोबर
ती सुरुवात कशी करायची याची कोंडी स्वतः शिंदेंनी फोडली. ठाण्यामध्ये घरी प्रेस घेतली आणि सांगितलं मी रेसमध्ये नाही.
बरोबर. पण म्हणजे महाराष्ट्रासारख्या राज्याचे ज्यावेळी ते आता तिसऱ्यांदा मुख्यमंत्री होत आहेत, त्यांनी स्वतःच सांगितलं की एक एक कालावधी जो आहे तो बहात्तर तासांचा होता, पण तरी टेक्निकली ते तिसऱ्यांदा आहेत. तर अशा राज्याच्या मुख्यमंत्रीपदी तिसऱ्यांदा येणं याचा अर्थ तुमची राष्ट्रीय दावेदारी राष्ट्रीय राजकारणातली सुद्धा भावी काळासाठी बघितली जाते. मग म्हणजे मोदींचे दा पुढचे जे नंतरचे दावेदार आहेत, मोदी नंतरचे भाजपमध्ये, त्याच्यामध्ये अमित शहांचं नाव घेतलं जातं, योगींचं नाव, आता सोबतच devendra fadnavis यांचा दावा पण मजबूत होईल.
मजबूत होईल ना, कारण कसं आहे, त्यांच्या बाजूला जमेची बाजू अशी की त्यांच्याकडे वय आहे.
हम्म.
दुसरी गोष्ट, मोठ्या राजकीय मोठ्या राज्याचं समृद्ध असं महाराष्ट्राचं नेतृत्व केलेलं आहे त्यांनी. महाराष्ट्राचं स्थान देशामध्ये अनन्यसाधारण आहे.
हम्म.
अतिशय संपन्न असा हा भूप्रदेश आहे. इथलं राजकारण पण खूप विचित्र आहे, इथले सामाजिक समीकरणं विचित्र आहेत. हा सगळा अनुभव त्यांच्या जमेशी असल्यामुळे मला वाटतं की जेव्हा देशाच्या पातळीवरचा विचार होईल तेव्हा त्यांची बाजू नक्कीच उजवी असणार, कारण हा जो अनुभव आहे हा खूप कामाला येतो.
हम्म. बर बरोबर
हा आणि maharashtra हे देशाचं आणि मुंबई हे देशाची आर्थिक राजधानी आहे.
बरोबर.
औद्योगिक खूप मोठं महाराष्ट्राला वारसा आहे, फार मोठा. हे सगळे अनुभव त्यांना जमेस धरले जातील त्यांचे, आणि त्यांची दावेदारी नक्कीच इतरांपेक्षा सुद्धा उजवी ठरण्याची शक्यता जास्त आहे.
याच्या आधी त्यांनी जे सरकार चालवलेलं आहे, पाच वर्षांचं सरकार होतं, ते पण शिवसेनेसोबतचं होतं. आता दोन पक्ष सोबत असणार आहेत. अशा आघाडीच्या राजकारणामध्ये त्यांच्या नेतृत्वाचा कस लागेल
अगदी बरोबर आहे, कस लागणारच. याचं कारण असं की याच्या आधी चौदा ते एकोणीस जेव्हा ते सरकार चालवत होते तेव्हा शिवसेनेची मदत अगदी थोड्याशा जागांसाठी लागली होती.
आणि शिवसेना सत्तेत आहे की विरोधी पक्षात हे कळत नव्हतं.
येस, विरोधी पक्षात हेही कळत नव्हतं आणि शिवसेनेला तुलनेने सांभाळणं त्यावेळी त्यांना ते अधिक सोपं होतं. आता कसं आहे की आता तीन पक्ष, त्या तीन पक्षामध्ये तीन पक्ष आहेत, त्यातले दोन पक्ष असे आहेत की त्याच्यामध्ये अतिशय अनुभवी लोक आहेत. त्या अनुभवी लोकांच्या अपेक्षा, आकांक्षा, त्यांची राजकीय वाढ, त्यांच्या डिमांड्स, राज्याची आर्थिक परिस्थिती हे सगळे पैलू विचारात घेतले तर आत्ताचं सरकार चालवणं इतकं तुलनेने फारच इझी जाईल असं नाही, पण त्यातल्या त्यात त्यांच्यासाठी एक जमेची बाजू आहे की अजित पवारांशी त्यांचं ट्युनिंग खूपच उत्कृष्ट आहे, त्याच्यामुळे ते सोपं जाईल तुलने.
कदाचित हीच गोष्ट पथ्यावरती पडली यावेळी <laughs> त्यांचा दावा बळकट होण्यामध्ये.
नक्की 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 नक्की
म्हणजे जेव्हा बावीसला शिंदे गेले, त्याच्यानंतर तेवीसला अजितदादा आले, तेव्हा हा प्रश्न अनेकांना पडला होता की ह्याची काय गरज होती म्हणून.
हो, <laughs> येस, अगदी बरोबर.
कदाचित आत्ता उत्तर मिळतंय त्याचं.
कारण दोन हजार चौदालाही राष्ट्रवादीच पहिल्यांदा समोर आली आणि सांगितलं की आम्ही पाठिंबा देतोय बिनशर्त, आणि आत्ता सुद्धा राष्ट्रवादीने बघा लगेच निकाल आल्याबरोबर सांगितलं की देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाला आमचा पाठिंबा आहे.
हो,
तर हे फॅक्टर खूप महत्त्वाचे आहेत त्यांच्यासाठी आणि अनुकूल आहेत.
बर. पण शिंदेंनी या दहा दिवसामध्ये ज्या पद्धतीचे सगळ्या गोष्टी केल्या, म्हणजे त्यांच्या नेत्यांनी पण विधानं केली होती, जाहीरपणे केली होती. मी तर एक टॅगलाईन पण बघितली की एकनाथ है तो सेफ है, अशा पद्धतीची एक टॅगलाईन त्यांनी दावेदारीसाठी करायला सुरुवात केलेली होती. तर हे जे मूड्स आहेत हे सरकारसाठी अडचणीचे ठरतील पुढच्या काही काळामध्ये?
हो, कारण कसं आहे की एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेला पूर्णपणे एक स्वतंत्र अशी शिवसेना, म्हणजे ठाकरेंपासूनची वेगळी शिवसेना म्हणून त्यांना डेव्हलप व्हायचं आहे. त्यासाठी त्यांना सत्ता आवश्यक आहे, त्यासाठी त्यांना लोकांसमोर वारंवार जायचं आहे.
हम्म.
आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्यामुळे शिंदेचं नेतृत्व जेवढं मोठं करता येईल ते वेगवेगळ्या मार्गाने, म्हणूनच त्या टॅगलाईन निघाल्या.
बर,
एवढंच काय, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकनाथ शिंदेच अशी एक टॅगलाईन त्यांनी ठरवली होती, पण ती पुढेशी पुरेशी पुढे आली नाही, की मध्येच थांबवण्यात आली.
ओके,
तर मला वाटतं हा मुद्दा राजकारणामध्ये चर्चेला जाईलच पुढे मागे.
बर.
हो, आणि त्यांना मोठं व्हायचंच आहे. शिंदेना स्वतःची शिवसेना धनुष्यबाणाच्या चिन्हाखालीच मोठी करायची आहे आणि हीच माझी शिवसेना म्हणून मोठी करायची आहे, म्हणजे हीच खरी शिवसेना अशा अर्थाने.
दोन हजार पंचवीसला संघाला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. म्हणजे नागपूरमध्ये तो सगळा समजा कार्यक्रम असेल तर त्यावेळी एक स्वयंसेवक महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असणं आणि फडणवीस असणं याचा पण एक मोठा वेगळा अर्थ आहे.
अगदी अगदी खूप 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 मोठा अर्थ आहे. कारण संघाचं नागपूरची व्यक्ती मुख्यमंत्री असणं, संघाच्या कार्याला लहानपणापासून ज्यांनी जवळून बघितलंय, संघामध्ये ज्यांचे व्यक्तिगत संबंध आहेत, आणि या निवडणुकीमध्ये संघ खूप ताकदीने उतरला होता, संघाची यंत्रणा खूप राबली, त्यांच्या जवळपास पाच एक बैठका झाल्या, ह्या सगळ्यांनी बघितलंय, रेशीम बागेमध्ये स्वतः गेले होते फडणवीस. हे सगळे फॅक्टर विचारात घेतले तर निश्चितच या गोष्टीला महत्त्व आहे.
एक पाच वर्षाच्या त्यांच्या जर आता समोरची आव्हानं बघितली तर सगळ्यात मोठं आव्हान तुम्हाला काय दिसतं?
मला सगळ्यात मोठं आव्हान असं वाटतं की महाराष्ट्रावर जवळपास कर्जाचा बोजा आठ लाख कोटी होतोय आणि कर्जाची परतफेड नजीकच्या काळामध्ये जवळपास पावणे तीन लाख कोटींची आहे. महाराष्ट्रामध्ये सगळ्या गोष्टी बोलणं सोपं आहे, पण पैशाचं सोंग आणणं खूप कठीण आहे. राज्याचं उत्पन्न वाढवणं आणि त्याचबरोबर लोकांची अपेक्षा पूर्ण करणं आणि दिलेली आश्वासनं जी आहेत निवडणूक काळामध्ये, म्हणजे लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये एकवीसशे रुपयाचं आश्वासन आहे, आणखी शेतकऱ्यांना विजेचं बिल माफ केलं आहे, अनेक गोष्टी आहेत.
बरोबर. लाडकी बहिणीचा हप्ता कधी वाढतोय याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
ह्या सगळ्या करताना आणि बेरोजगारीचा प्रश्न आहे फार मोठा, याचा याला सामना करताना मला वाटतं हे मोठं चॅलेंज आहे.
सोबत सामाजिक प्रश्न पण आहेत, म्हणजे तिकडे जरांगे पाटील काय करतायत पुढे आपल्याला बघावं लागेल.
अगदी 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 बरोबर. हे हे सुद्धा हा सुद्धा मोठा प्रश्न आहे, कारण आरक्षणाची मागणी केवळ मराठा समाजातून नाही आहे, धनगर समाजाला सुद्धा आदिवासींचं आरक्षण हवं आहे. हे सगळे आहेत त्याच्यामध्ये फॅक्टर्स की ज्याला तुम्ही कसं डील करता, कसं तुम्ही सामोरं जाता ते.
ओके, पण शेवटचा प्रश्न की यावेळी एक थोडक्यात तुम्हाला असं काय एक्स फॅक्टर असा कुठला दिसतोय तुम्हाला की जो त्यांच्या बाजूनं म्हणजे कामी ठरला, की ज्याच्यामुळं भाजपचे हायकमांड त्यांना यावेळी डावलू शकले नाहीत?
मला वाटतं एकतर त्यांची असलेली महाराष्ट्राच्या राजकारणाची एकूण समज जी आहे ती फार उत्तम झाली आहे असं दिसतंय एकंदरीत पक्षाच्या दृष्टीने, हा खूप उत्तम झाली आहे.
हम्म हम्म
त्यांच्या इतकी पॉलिटिकल मॅच्युरिटी पक्षामध्ये आज दुसऱ्या कुठल्या नेत्याकडे आहे की नाही हा एक महत्त्वाचा घटक आहे त्याच्यामध्ये.
बर हम्म
आणि त्यांनी काय केलं, एकाच वेळेला जिथं भाजपला कधीच स्थान नव्हतं अशा जिल्ह्यांमध्ये भाजप वाढला आणि तिथले नेते त्यांनी जवळ केलेत, त्याच्यामुळं त्यांना पाठिंबा देण्यासाठी पटकन लोक पुढे येतात. मग त्यात पश्चिम महाराष्ट्रही असतो, त्यात दक्षिण महाराष्ट्र असतो, कोल्हापूरसारखा जिल्हा असतो जिथं जनसुराज्य शक्ती प-, प-, पक्ष आहे. असे जे फॅक्टर सगळे एकत्र येतात ना, त्यामुळे त्यांची बाजू उजवी ठरते.
बर तर devendra fadnavis महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान झालेले आहेत, तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदी ते येतील. पण काय नेमकं झालं यावेळी की ज्याच्यामुळं त्यांच्याच नावाचा विचार झाला आणि जे इतर मॉडेल देशामध्ये, देशाच्या इतर राज्यामध्ये चर्चिले गेलेले होते तसं काही महाराष्ट्रामध्ये करण्याची रिस्क घेतली गेलेली नाहीये. काय नेमका याचा अर्थ होता हे सरांनी आपल्याला सांगितलेलं आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय, तुमच्या प्रतिक्रिया सूचनांचं स्वागत आहे. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.